सध्या राज्यासह जिल्ह्यातील तापमान कमालीचे वाढले आहे. त्यामुळे उन्हाच्या तीव्र झळा जाणवू लागल्या आहेत. या वाढत्या तापमानामुळे दरवर्षी अनेकांचा उष्माघाताने जीव जाताना आपणास दिसून येतो. अशीच उष्माघाताची घटना पारोळा तालुक्यातील विचखेडा येथे घडली आहे. येथील वीस वर्षीय तरुणीचा उष्माघाताने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पारोळा तालुक्यातील विचखेडा येथील पूनम दगडू मोरे वयवर्ष वीस हिला तब्येत बरी नसल्यामुळे ताप आला. उपचारासाठी नातेवाईक दगडू भावराव मोरे, बहीण अनु अरुणाबाई दगडू मोरे, आई दगुबाई कुशाल गायकवाड यांनी पारोळा येथील एका खासगी रुग्णालयात तिला दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांनी एका दुसऱ्या खासगी दवाखान्यात तिला नेले. तेथील डॉक्टरांनी तपासणी करून पुढील उपचारासाठी पारोळा कुटीर रुग्णालय येथे घेऊन जाण्यास सांगितले. दरम्यान पूनमला पारोळा येथील कुटीर रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले. याबाबत पारोळा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पारोळा पोलीस करत आहे.